महाराष्ट्र सरकारच्या या मुद्द्यावर, या प्रश्नावर आम्हीही आवाज उठवायचं ठरवलं आणि आमची मागणी आहे का दहा कोटी रुपये जे दिले त्यातले दोन कोटी तुम्ही प्रत्यक्ष ट्रान्सफर केले, त्याला पाठीमागं घ्या. सरकारच्या प्रतिनिधींचं म्हणणं आहे का दोन हजार सात साली ज्यावेळी विलासराव देशमुखांचं सरकार होतं त्यावेळी त्यांनी घोषणा केली, तरतूद केली, पण दिले नाही. अहो मग विलासरावांनी नाही दिले तर तुम्ही दोन हजार चोवीस साली ती का देतात? हा आमचा त्याच्यामध्ये प्रश्न आहे. सरकारने प्रेस नोट काढून असं म्हटलं का आम्ही या बोर्डाची आधुनिकीकरण करण्यासाठी हे देत आहे. आधुनिकीकरण करण्यासाठी आधुनिकीकरण करण्यासाठी जर तुम्ही हे पैसे दिलेले आहे तर मला हे सांगा की आधुनिकीकरणासाठी त्यांच्याकडे पैसे नाही आहे का? परंतु तुम्ही आधुनिकीकरणाच्या नावाने हे जर करीत असाल तर हे चूक आहे. मी आपल्याला बिंदास प्रश्न याच्या पाठीमार्फत याच्या मार्फत विचारू इच्छितो, ज्यातून मला जे जे मुख्य मुद्दे उचलायचे त्या प्रश्नात आहे. पहिल्यापासून सुरू करा. <coughs> पहिला बिंदास बोलचा प्रश्न आहे ज्यामध्ये आम्ही हे विचारतो का सगळ्या सगळ्यात श्रीमंत असलेल्या बोर्डालाच दहा कोटी रुपये का दिले? याचं काय औचित्य आहे? कारण मी असं का म्हणतो, कारण हिंदुस्थानातलं कोणतंही बोर्ड, मी तर म्हणतो हिंदुस्थानातलं कोणतंही कॉर्पोरेट इतकं श्रीमंत नाहीये जेवढी श्रीमंती याच्याकडे आहे. आमचे हिंदूंचे अनेक बोर्ड आहे, S C, S T, N T तमाम प्रकारचे बोर्ड आहे. अहो त्यांच्या कार्यालयातले पंखे सुद्धा चालत नाही अनेक ठिकाणी, लाईट बिल भरायला पैसे नाही, गाड्यांच्या रेडिएटरमध्ये पाणी टाकायला, कुलन टाकायला पैसे नाही. असं असताना त्यांना गरिबांच्या संस्थांना सोडून तुम्ही यांना एवढे पैसे का देता, हा प्रश्न. तिसरा, निवडणुकीत ओढ जिहाद ज्यांनी केला हे पाहता या निर्णयाचा राजकीय संदेश काय आहे? हे शिंदे साहेब तुम्ही रिटर्न गिफ्ट देताय का? त्यांनी तुम्हाला एकमत नाही दिलं, स्वतः प्रधानमंत्री म्हणून राहिले का ओढ जिहाद केला? मग ओढ जिहाद जर केला तर रिटर्न गिफ्ट का? हा याच्या पाठीमाग माझा महत्वाचा प्रश्न आहे की अखेर हे तुम्ही देण्या पाठीमागचं कारण काय? Waqf Board हे लँड जिहादचे सर्वात मोठे माफिया आहे. लँड जिहाद करतं, मंदिरं न जाणे काय काय कब्जा करतं, त्याच्या संपत्तीत अनपेक्षित झालेल्या वाढीची तपासणी राज्य सरकारने का नाही केली, हा प्रश्न उपस्थित होतो. बोर्डाने किती हिंदी मंदिरावर ताब्यात घेतली असे विचारले होते का? आणि जर विचारले तर तुम्ही त्याला कधी सोडणार? हिंदूंच्या मंदिरांची, मठांची संपत्ती परत कधी देणार? हा प्रश्न दहा करोड रुपये देण्याआधी सरकारने विचारला का? हे मी सरकारला विचारित आहे. त्याच्यानंतर पुढचा बिंदास प्रश्न, आधी संपत्तीत झालेल्या हिंदूंच्या आधी संतप्त झालेल्या हिंदूंच्या मनस्थितीवर या निर्णयामुळे होणाऱ्या विपरीत परिणामाचा काही विचार करण्यात आला होता का?
अहो, तुमची पार्टी कमी आली, बहुमतात नाही आली, तुमच्या पार्टीच्या स्थितीने तुम्ही किती विचलित झाले माहीत नाही, पण हिंदू विचलित झाला. त्या विचलित झालेल्या हिंदूच्या मनाच्या वर यामुळं जखमेवर मिरची मसाला टाकल्यासारखी स्थिती निर्माण झाली. त्या मनोदशाचा विचार तुम्ही का नाही केला? सत्ता देणाऱ्या, तुम्हाला ज्यांनी सत्ता दिली त्यातल्या त्या हिंदूंच्या एकाही मंदिराला तुम्ही दहा रुपये सुद्धा न देता यांना दहा कोटी रुपये देता, हे काय, कसं आहे? आणि म्हणून हा प्रश्नही मी सरकारला विचारतो. पुढचा बिंदास बोलचा प्रश्न आहे, त्यात आम्ही म्हणतोय की या निर्णयामुळे इतर धार्मिक समुदायांमध्ये असंतोष निर्माण होण्याची शक्यता नाहीये का? मला वाटतं आहे, परंतु लोक झोपलेली आहे. पण अशा पार वारंवार होणाऱ्या घटनेमुळं त्यांच्यामध्ये सुद्धा असंतोष निर्माण होतो. नववा बिंदासचा प्रश्न, आमचं म्हणणं आहे नवव्या प्रश्नामध्ये बिंदास्त प्रश्न जो आम्ही आपल्या समोर विचारतो, भाजपाचे खासदार संसदेत Waqf Board रद्द करण्याचा प्रस्ताव आणतात, तर महाराष्ट्रात या निर्णयाला विरोध का करत नाही? भारतीय जनता पार्टीचे जे खासदार आहे ते संसदेमध्ये अशा प्रकारचा मागण्या करतात, अशा प्रकारचे पर्सनल विधेयक आणतात, पर्सनल मेंबर बिल आणतात आणि त्या मेंबर बिलमध्ये असं असून सुद्धा पर्सनल मेंबर बिलमध्ये मागण्या करतात. आणि तुमचं तर सरकार आहे हो, राज्य सरकार आहे, मग तुम्ही राज्यामध्ये शिवसेनेकडं म्हणजे एकनाथ शिंदेच्या पार्टीकडे हे मंत्रालय आहे म्हणून गप्प बसण्याची भूमिका कशी घेता, हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि अंतिम दहावा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज आज असते आहे आमच्या हृदयात आहे, अनेक शिवसैनिकांच्या शिवभक्तांच्या हृदयात आहे, परंतु आज ते प्रत्यक्ष अस्तित्वात निर्णय प्रक्रियेमध्ये असते तर त्यांनी हा निर्णय घेतला असता का? शिवाजी महाराजांनी हा निर्णय घेतला असता का? हा प्रश्न घेऊन मी आपल्या समोर आलेलो आहे. मित्रांनो, या चिंतेच्या बाबीकडे आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे.